जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत वक्तव्य केल्यामुळे संपूर्ण देशामध्ये विरोधकांच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 20 रोजी शुक्रवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचितच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष दीपक डोके, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अमित शाह मुर्दाबाद! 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता का आंदोलन करण्यात आलं?
आज आम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा धिक्कार करण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं, आंबेडकर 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 इतक्यादा तुम्ही नाव घेतल्यानंतर तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेले असते. खऱ्या अर्थानं यांना स्वर्गात बसवण्याचंच काम म्हणजे सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेनं केलेलं आहे आणि म्हणून यांना यांची जागा दाखवावी आणि तुम्ही आंबेडकर द्रोही आहात हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मागणी आहे?
आमची मागणी त्यांचा धिक्कार करणं एवढंच आहे. आमच्या या धिक्काराच्या आंदोलनामध्ये आमचे नेते डोके साहेब, आमच्या महिलाच्या अध्यक्ष होरशीलताई आणि आमचे महासचिव प्रशांत कसबे या ठिकाणी आहेत.
काल काही राजकीय पक्षांनी आंदोलन केलं होतं अशाच प्रकारे, त्यांच्या विरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर अशा प्रकारे निषेध आंदोलन करावं का नाही करावं असं एक संभ्रम आहे.
आता तो कसा कसा गुन्हा दाखल झाला त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही. तांत्रिकदृष्ट्या त्यांनी परमिशन घेतलं होतं का नव्हतं घेतलं त्या आम आदमी पार्टीवाल्यानं, किंवा त्यांनी पोलिसांना सूचना दिल्या होत्या का नाही दिल्या होत्या, त्याच्या खोलात जावं लागेल तेव्हा कळेल ते काय प्रकार आहे.
काय नाव आपलं?
हा?
नाव सांगा.
डेव्हिड कुमार, जिल्हाध्यक्ष, जालना, वंचित बहुजन आघाडी.